महिलांनो, तुम्ही घरातून चूल आणि मूलपेक्षा थोडं बाहेर निघाले तर बेस्ट असेल. तुम्ही म्हणाल असं का म्हणते, कारण की आजचा व्हिडिओ इतका छान होणार आहे. जर तुम्ही एक हाऊसवाईफ असाल, तुम्हाला वाटते की घरातून एक छोटा बिझनेस स्टार्ट करू शकतो का, अशा बऱ्याच महिलांना प्रश्न पण असतात. आणि जेव्हा मी व्हिडिओ बघते माझे स्वतःचे, तेव्हा मला कमेंट सुद्धा असतात की आम्हाला घरातून बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर त्यासाठी काय करू शकतो आणि नेमकं कुठलं प्रॉडक्ट आम्ही ठेवू शकतो. तर तुमच्यासाठी खास ज्या गृहिणी आहेत, हाऊसवाईफ आहेत, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. पुन्हा एकदा मस्त व्हिडिओ घेऊन आली मी तुमच्यासाठी, कारण ज्या महिला गृहिणी आहेत म्हणजे की चूल आणि मूलपेक्षा त्यांना थोडंसं बाहेर निघायचं आणि त्यांना समजत नाही की नेमकं व्यवसाय करायचा आहे पण नेमकं कुठलं ठेवू, तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ महत्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये तुम्हाला 25,000 गुंतवायचे. आज मी अजमेरा फॅशन मध्ये पुन्हा आलेली आहे आणि त्यामध्ये तुम्हाला असं कोट सेटचं जे कलेक्शन आहे आणि आजच्या जनरेशनला साडीपेक्षा कोट सेट जास्तीत जास्त डिमांडेड आहे. आणि तुम्ही बघू शकता यामध्ये जे कलर आहे प्लेन आहे पण धाग्यांचं प्रॉपर तुम्हाला काम मिळणार आहे. लॉंग कुर्ती टाईप तुम्हाला हे कोट सेटचं कलेक्शन मिळून जाणार आहे. खूपच सुंदर आहे आणि यामध्ये तुम्हाला डिझाईन्स पॅटर्न भरपूर दिले जातात, कारण की अजमेरा फॅशन मध्ये जर समजा एक डिझाईन्स असेल ना तर त्यामध्ये वेगवेगळे प्रकार तुम्हाला देत असतात, कारण की येणारा तुमच्या कस्टमरला दाखवायला एकदम सोपं जावं म्हणून. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत. आपण प्लेन बघितलं, दुसरं आपण बघणार आहोत त्यामध्ये प्रिंटेडचं कलेक्शन. हे बघू शकता प्रिंटेड मध्ये खूपच सुंदर तुम्हाला मोठ्या मोठ्या फ्लावर मध्ये तुम्हाला हे जे आहे कोट सेटचं कलेक्शन मिळून जाणार आहे आणि क्वालिटी सुद्धा बेस्ट मिळून जाते. कारण की या ठिकाणी जशी आपण रेंज घेत असतो तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की रेंज एकदम लो प्राइसची असेल, म्हणजे की जी कमी किमतीचं असेल प्रॉडक्ट तर त्याची क्वालिटी बेस्ट नाही राहत का, तर बिलकुल नाही. तुम्हाला क्वालिटी, रेंज ह्या सर्व गोष्टी मेंटेन करून दिलं जातं. कारण की कसं असतं ना, बऱ्याच लोकांना व्यवसाय स्टार्ट करायचा असतो, त्यांना कपड्याचं सुद्धा नॉलेज नसतं, त्या हिशोबाने तुम्हाला इथे त्यांचं नॉलेज सुद्धा दिलं जातं. त्यानंतर आपण एक कलेक्शन बघणार आहोत मस्तपैकी मोठ्या आणि छोट्या फ्लावर प्रिंट मध्ये तुम्हाला हे जे आहे कोट सेटचं कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये फ्लावर प्रिंट आहे आणि त्यासोबत तुम्हाला हे बॉटम वेअरचं कलेक्शन मिळून जाणार आहे. आणि इथे जर तुम्हाला वाटत असेल की यामध्ये सेट जास्त असेल का, जसं सेट म्हणजे पूर्ण बंच 6, 8, 10चा सेट असेल तर तसला बिलकुल भाग नसणार आहे. या ठिकाणी फक्त 4-4 पीसेसचा सेट आहे. त्या पद्धतीने तुम्हाला सर्व जे व्हरायटीज आहे एक एक करून तुम्हाला आपलं पार्सल बनवायचं आहे. त्यानंतर एक कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता pink and white colour combination मध्ये खूपच सुंदर आहे. शॉर्ट मध्ये तुम्हाला हे कोट सेट या ठिकाणी मिळून जाणार आहे आणि रिओन मटेरियल मध्ये खूप छानपैकी मटेरियल आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एवढी छान सर्व्हिस दिली जाते. जर तुमचा घरातून व्यवसाय असेल किंवा दुकानातून तुमचा स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला नवीन दुकान ओपन करायची, ह्या सर्व प्रश्नांसोबत तुम्ही इथे येतात तेव्हा तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस दिली जाते.
मेन तर म्हणजे तुम्हाला समजवलं जातं की तुम्हाला स्टार्टअप करायचं आहे, किती गुंतवणूक करू शकता किंवा तुम्हाला काय काय व्हरायटीज ठेवावे लागेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला अजमेरा फॅशन प्रॉपर समजवत असतं. या ठिकाणी तुम्हाला फक्त सेट वाईज कलेक्शन परचेस करायचे, कारण की आपल्याला व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, त्या हिशोबाने आपल्याला कलेक्शन घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर आहे आणि यावर तुम्हाला व्हाईट कलरच्या धाग्यांचा प्रॉपर फिनिशिंगचं काम मिळणार आहे. फिनिशिंग वरून मला आठवलं की अजमेरा फॅशन तुम्हाला कुठल्याही गोष्टीत म्हणजे कुठलेही प्रॉडक्ट जर देत असेल तर त्यासोबत जी फिनिशिंग असते ती प्रॉपर असते, म्हणजे की तुम्ही आरामात बिंदासपणे कस्टमरला दाखवून एकदम कॉन्फिडन्सली सांगू शकता की क्वालिटी आणि जे वर्क आहे ते प्रॉपर तुम्हाला मिळणार आहे. या ठिकाणी नक्कीच एकदा भेट द्या. मी या ठिकाणी रोज येत असते आणि रोज मला नवीन नवीन कलेक्शन मिळत असतात, कारण quality wise, range wise, design wise एकदम नवीन ट्रेंडिंग कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. पिक अँड ड्रॉपची तुम्हाला सुविधा दिली जाते, तुम्ही घरी बसल्या सुद्धा ऑनलाईन मागू शकता. व्हिडिओ कॉलची सुविधा आहे आणि जर डायरेक्टली आले तर माझं पर्सनली मत आहे एकदम उत्तम गोष्ट आहे. जर तुम्ही इथे आले तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.